Hello everyone, welcome back to our channel.
तर आम्ही चाललो आहोत बर्थडेला.
अॅनिव्हर्सरीचा नाही, अॅनिव्हर्सरीचा तिसरा दिवस आहे आणि <laughs> नाही, आम्ही चाललोच बड्डेला.
काही नाही, चला लगेच
कोणाचा Birthday आहे तुम्हाला कळेलच. आणि असंच एक फन सगळ्यांना भेटायची पण आहे.
ऑलरेडी लेट आहोत, वाजले आहे 8.
ऑलरेडी लेट आहोत, 8 वाजलेत, कारण की कोर्टमधून लेट आलो आणि त्यामुळे ही लावून घेते नो. सो ऑलरेडी ऑफिसमधून लेट आलो आणि आत्ता निघालो. सो सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये ज्याचा Birthday आहे त्याला विश करा, तुम्हाला कळेलच कोणाचा Birthday आहे. बुके पण घेतला आणि केक तर मी घेऊन आलो ऑफिसमधून, तुम्ही बघितलंच असेल. आणि आपल्याला आज आजीला पण भेटायला मिळेल. सो कनेक्ट राहा.
काय नाही, खाली आलो, लाईन लावा. लाईन गेली होती ना रे.
Birthday आहे का नाही?
Birthday आहे घरातल्या घरात.
हा, घरातल्या घरात का? मग जा, ए चल ए, चल फाल्गुनी जाऊ मग.
ही लाईन लाव ना मधली.
गुरुवार आहे तुला अभी? मग
कसं आहे गुरुवारी
गुरुवारच तर मेन आहे, बाकी काय आपलं बाहेर ना.
तर साधी काढायला
हाय कर, हाय हाय कर, तू कर, हाय हाय कर असा टाटा.
काय कसं द्यायची ते डायरेक्ट खालती का त्याला लागायचा
हा
बंटी, काय चालले राहुल?
हा, ए गप्प बसा,
डायरेक्टली
दे ना मला.
गप्प ए रोशन गप्प जरा.
नाही, डायरेक्ट काढू.
हा बोल.
ए राहुल, घरी आज सुट्टी मिळली तुला?
हा हा हा,
हा, कामाला नाही आला का?
कामाला रात्री पण पाठवते का काय कामाला?
काय नाही लोकांचा पैसा मिळायचे ना.
त्या बाहेर. हा बरोबर आहे, पैसा मिळाला पाहिजे. मग तू Birthday कुणाचा आज?
आज Birthday रोशन आहे माझा आता वरती
आणि तुझा कधी आहे? कुठं वरती? वरच्या घरात
एकदम आम्हाला.
जाऊ दे आता. हे काय आणलंय मोबाईल?
काय
आला जोरात आहे रे.
मज्जा आहे भाऊजींची.
माझा आणि Birthday आहे जागृती आता.
स्वरा चालेल वाजत नाही काय?
काप चल.
वाजव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you.
मला गाणी पण बोलला का? मीच बोलू, माझा आवाज बसला म्हणून यासारखं
बोल बोल बोल.
शांत घे, तू गाव पोचवशील.
थोडासा घ्या तुला.
ए डायबिटीज नाही हं?
ए थोडासा का दे भरून काही चमचा असेल ना, चमचा असेल तर बोलवला कोण?
बोट लावेल बघ कसा पटकन.
बस बस, चमचा दे ना, एक चमचा दिला ते घेते, घे चमचा.
बसा रे पोरा इकडं, ए बसा बसा इकडं.
ए बसा तुम्ही, बसा, आता झाला उराकडं उराकडं बस ना, बस ना.
कसं आठवणीने, हा आठवणीने बघितला.
आईला आईला नाही.
बस झाला.
ए इकडं फोटो काढायचा, तिकडं फोटो काढायचा.
नवऱ्याचा Birthday आहे तर बघा किती सोय. तू तू सांग काय नवऱ्याबद्दल, बोल दोन शब्द काहीतरी. प्रगती कशी बोललेली तशी तू बोल,
काय बोलू?
काय पण बोल, लाजते काय, बोल. हा Happy birthday तरी बोल.
Happy birthday आहो,
आहो Happy birthday आहो, नीट बोल.
Happy birthday आहो.
आहो. लोकांचं काय आणि यांचं काय बघा.
बघा.
हा शेंगा आलेल्या आहेत आमच्या शेतातल्या. Happy birthday रोशन बोलायचं आपलं, बोल लवकर, जोरात बोल.
Happy birthday, happy birthday, happy ना Birthday.
Roshan Roshan, अरे रोशनचं पण नाव घ्यायचं, बोल.
नाही, तुम्ही दोन शब्द बोला भाऊजींबद्दल, तुमच्या पोराबद्दल दोन शब्द बोला.
हा रोशन काय मग, हा बस बस बस, बोल बोल लवकर.
बोला. काय बोलू? हे बघा मी बोलते 2 मिनिटं. बोला. Happy birthday रोशन, उदंड आयुष्य लाभो.
हा आपली मराठीची पंचायत, हा? आपली आधीच मराठीची पंचायत नाही ती. हा?
आणि आता मी ट्राय केला बोलायचं.
बोल बोल, चल बोल बोल. Happy birthday रोशन बोल.
Happy birthday Roshan.
हा तू पण बोल
Many many happy returns of the day to Roshan भाऊजी.
बोल
हे शेंगा दिसतील सगळ्यावरती.
भरपूर सारा चांगलं आयुष्य लाभो तुम्हाला
बोल
अरे रे,
बोल.
आणि तुमची अभिची आणि तुमची रोखणूक अशीच राहू दे. आम्ही मजा घेत राहू. काय हो?
अरे मी दोन तीन शेंगा आणायला गेलो तो कांदाच मोडला माझ्या समोर.
हा.
कुणाचा कांदा म्हटला?
आपला छान.
आपलाच शेताचा.
कांदा कोणाचा? शेकटाचा, मला वाटलं कांदा. ए बोल Happy birthday रोशन काका बोल
बोल बोल, गुड गर्ल आहे. अरे मग हे बघतील जान्हवी दीदी आणि बोलतील आम्ही नाही, तू विश तरी केलं. बोल व्हिडिओ मध्ये.
बोल लवकर बोल. हा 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 बोल चू.
Happy birthday.
भाऊ भाऊ.
मला जेवायला नको, तुम्ही जेवा. मग आलेला.
नवऱ्याच्या बर्थडेची Party बघा.
आम्ही वरती खाली चल.
अरे बाबा, शेंगा मी करते म्हणून
या ना.
म्हणून शेतकरी शेंगा दे कोणाला.
शेंगा बिंगा सगळं पार्सल.
त्या शेंगाला आहे शेंगा त्या काच्या आपल्या मी खाल्लं नाही.
मोठे वगैरे
तुमच्या घरात नाही ठेवणार, मोठ्याला देते.
शॉल बिल मस्त टाकले. नाही नाही, आम्ही निघतो. चला.
ई सुरा.
हो बाबा बाबा अगं बाई, हातावर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you.
अरे एक तास जात.
So birthday celebrate झालेला आहे. Birthday आहे भावाचा, गजर साऱ्या गावाचा, आणि हिने नवऱ्याची Party व्हेज दिली आहे. हा, कधी आहे नॉनव्हेज Party?
या कधी पण.
कधी पण या बोलते, पण कधी Happy birthday आहो, एकदा एकदा बघा सारखं Happy birthday आहो.
नाही नाही, देते.
सो रोशन आमचा 22 वर्षाचा झालाय, त्यामुळे त्याच्या
फक्त 22.
आणि वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये Happy birthday रोशन बोला. रोशन तुम्हाला माहितीच आहे, रोजा सिरीज, ज्याच्या तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकतोय रोजा सिरीजची. तर रोशनचं लग्न बघा कसं झालं. आणि मेन गोष्ट काय बघा की लग्नाला जागृती कशी आलेली, म्हणजे सगळे डोलीत येतात, गाडीवर येतात, पण जागृती कशी आलेली तुम्ही लग्नात बघा तेच. चलो टाटा, बाय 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 कर.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.